येत्या लोकसभा निवडणुकीत मतदारांना भूलभुलैया दाखवणाऱ्या खड्यासारखे बाजूला करा असं गोपीचंद पडळकर आणि विशाल पाटील यांना पडणारी मतं म्हणजे माझेच मताधिक्य आहे असा विश्वास महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी मारुती चौकात घेण्यात आलेल्या जाहीर सभेत व्यक्त केला आहे. बऱ्याच कालावधीनंतर मारुती चौकाने इतक्या मोठ्या प्रमाणावरील गर्दीचा अनुभव घेतला. प्रा प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. स्वागत पवार यांनी केले. सभेच्या निमित्तानं मारुती चौक पुन्हा फुलला. देशात राजकीय स्थित्यंतर घडल्यावर सांगली कशी शांत राहील ही गर्दी पाहिल्यावर दुसऱ्याचे वारे असेल असे वाटते काय? या ठिकाणी ज्या सभा आप्पांनी घेतल्या त्या यशस्वी झाल्या. मारुती चौक अनेक घटनांचा साक्षीदार आहे. यावेळी आप्पा काय भूमिका घेणार याची सर्वांना उत्सुकता होती असं त्यांनी सांगितलं. माजी आमदार नितीन शिंदे यांनी विरोधकांच्यावर जोरदार हल्ला करताना म्हटलं, दादांच्या वारसांनी दादांच्या नावे सुरू असलेल्या अनेक संस्था बंद पडल्या. दादांच्या नावे असलेला कारखाना नीट चालवता आला नाही. बंद पडलेल्या संस्थेतील कामगारांचा तळतळाट वारसांना लागणार आहे. गोपीचंद म्हणतो, भाजप सेना सरकारने धनगरांना फसवले, भाजपनेच धनगरांना न्याय दिला. सांगली महापालिकेत नऊ नगरसेवक धनगर समाजाचे आहेत. आमदार गाडगीळ यांच्यामुळे शहराचा चेहरामोहरा बदललेला आहे. त्यावेळी खासदार संजय काका यांनी आपल्या भाषणात दोन्ही विरोधी उमेदवारांचा खरपूस समाचार घेतला. ते म्हणाले, माझ्या विरोधात दोन जण आहेत. एक जण माझे आजोबा मुख्यमंत्री असल्याचे सांगत त्यांचा वारसा सांगत मते मागतोय. त्यांच्या घराण्याकडे अकरा वेळा खासदारकी होती. त्यांनी शेतकरी सर्वसामान्यासाठी काय केलं आहे, त्यांना काय मदत केली? दादांच्या सर्व संस्था भ्रष्टाचाराने संपवल्या. चालवायला दिलेल्या कारखान्याबद्दल अभिमानाने बोलतात. दत्त इंडियाकडून मिळालेल्या पैशातूनही तीस ते चाळीस टक्के कपात करून घेतात. दुसरा उमेदवार जातीचे कार्ड दाखवून समाजाची मतं मागतोय. जाती धर्माचे विष काहींच्या डोक्यात आहे. त्यांची राक्षसी महत्त्वाकांक्षा आहे. सांगलीची जनता अतिशय अत्यंत सुज्ञ आहे. ती दूध का दूध आणि पाणी का पाणी केल्याशिवाय राहणार नाही. आज येणारे इतकी वर्ष कुठे होते? या ठिकाणी यायचं आणि म्हणायचे ग्रामीण भागात लीड आहे आणि ग्रामीण भागात जाऊन म्हणायचे सांगली मिरजेत आपल्याला लीड मिळेल असे सांगून जनतेला फसवणाऱ्यांना जनता ओळखून आहे. आप्पांचे आणि आमचे घरगुती संबंध आहेत. मध्यंतरी काही गैरसमजाने ते आमच्यापासून दुरावलेले होते. आता सगळे चांगले झालेले आहेत असे सांगून मला निवडून देऊन पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी देण्याची विनंती आज रविवारी जुन्या स्टेशन चौकात होणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहीर सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. यावेळी रंजना पवार, पृथ्वीराज प्र प- पवार, सुब्राव मद्रासी, रणजित सावर्डेकर, शिवराज बोळाज, विजय घाडगे, हनुमंत पवार, आशा शेंडे, डी के पाटील, अशोक गोसावी, रमेश भो भोकरे, कविता बोंद्रे, रेखा पाटील यांच्यासह अन्य मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल पवार यांनी यावेळी आभार मानले.